नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण भन्नाट असे कटलेट बनवणार आहे. कसे छान कुरकुरीत असे कटलेट बनवणार आहे, तर त्याची आपण आता रेसिपी पाहूया. तर त्याच्यासाठी मी इथं हा कॉर्न घेतलेला आहे, त्याला मी असा मध्ये कापून त्याचे तुकडे करून घेते, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला जेवढं यूज करायचे तेवढं घेऊया आणि मी ज्या पद्धतीने त्याला चिरून घेते ना त्या पद्धतीने तुम्ही चिरून घ्या. ही अगदी सोपी पद्धत आहे कॉर्न काढण्यासाठी. याच्यात अखंडसुद्धा तुम्ही कॉर्न काढू शकता. आता आपल्याला थोडे अर्धे इथं मिक्सरला बारीक करायचे, त्यामुळे झाले असे तुकडे तरी काहीच हरकत नाही आहे. अगदी 2 मिनटामध्ये संपूर्ण असे हे कॉर्न वेगळे होऊन जातात. सॅलेडसाठी किंवा आपल्याला असे सुद्धा उकडून खायचे असेल तर छान असे पटकन बनून जातात. तर आता मी इथे एक बटाटा घेतलेला आहे, त्याला थोडं साईडला ठेवते आणि इथं मी हे सगळे कॉर्न जेवढे आपण काढलेले आहेत ते घेते. आता त्याच्यातले आपल्याला 1/4 कॉर्न आहे ना बाजूला काढायचे आहेत आणि बाकीचे सगळे मिक्सरला वाटून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता तुम्ही इथं काहींचे अर्धे मुर्धे तुकडेसुद्धा झालेले आहेत, काहीच हरकत नाही आहे. आता इथं आपल्याला सरभरीत असं वाटायचे, खूप फाईन पेस्ट करून घ्यायची नाही आहे. आता पहा, माझ्या हातून थोडीशी जास्त पेस्ट झाली आहे, याच्यापेक्षा थोडं ओबडधोबड ठेवायचं आहे. याने काय होईल माहिती आहे का, आपल्याला इथं जे तांदळाचं पीठ वापरायचं आहे तो थोडं जास्त वापरावं लागेल. आता ज्या मिक्सरमध्ये मी हे कॉर्न वाटले त्याच्यातच मी या 5-6 मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 चमचा जिरे घेतलेले आहे आणि ह्यालासुद्धा आपण ओबडधोबड असं वाटून घ्यायचं आहे. आता मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त थोडं करू शकता, मुलांसाठी करणार असेल तर थोडं कमी घ्या. आता हा बटाटा घेतलेला आहे एक उकडून मी, तर त्याला सरळ मी मोठ्या किसणीने किसून घेते आहे. तुम्ही त्याला असा हाताने कुस्करून घेतला तरी चालेल, पण असा किसलेला ना घेतला तर आपले कटलेटचा शेप बनवायला त्रास होत नाही. आता इथं अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा मी गरम मसाला पावडर घेतली आहे. त्याचबरोबर थोडासा हिंग घेतला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर घेतलेली आहे. इथं तुम्ही लिंबू पिळलं तरी काहीच हरकत नाही आहे. हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्या, मिक्स करून घ्या, म्हणजे तुम्हाला किती तांदळाचं पीठ वापरायचं याची अंदाज येईल. आता सध्या पहिल्यांदा मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार मीठ घ्या आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून घ्या. थोडंसं ओलसर वाटलं तर तुम्ही ह्याच्यात अजून पीठ घेऊ शकता. इथं तुम्ही मैदासुद्धा वापरू शकता किंवा कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरू शकता. मला थोडं कमी वाटलं म्हणून मी इथं 1 चमचा तांदळाचं पीठ घेतले आणि मिक्स करून घेतलेलं आहे. आता मला हे बॅटर बरोबर वाटतं आहे. आता तुम्हाला हव्या त्या शेपमध्ये तुम्ही इथं कटलेट बनवू शकता. असे नॉर्मल असे सुद्धा बनवू शकता किंवा सिलेंड्रिकलसुद्धा बनवू शकता. मी आता काही सिलेंड्रिकल आणि काही असे चपटे बनवून घेतलेले आहेत, म्हणजे नॉर्मल जे शेप असतो तसे. आता मी सगळे बनवून झाल्यानंतर मी तुम्हाला अजून एक सांगणार आहे की इथं आपल्याला जे चपटे बनवलेले आहेत ना, तर ते एअर फ्रायरमध्ये बनवायचे आहेत, म्हणून मी असे बनवून घेतलेले आहेत. आता यांना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट फ्रीजमध्ये आपल्याला ठेवून द्यायचे आहेत. 10 ते 15 मिनटासाठी फ्रीजमध्ये सेट व्हायला ठेवून द्या. इथं ब्रेड क्रम घेतलेले आहेत मी. ब्रेड क्रम मी एअर फ्रायरमध्ये बनवले, त्याचीसुद्धा रेसिपी मी लवकरच टाकेल. आता इथं साधारण 1.5 चमचा मी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे आणि पाणी ओतून आपण त्याचा एक घोळ बनवायचा आहे. बेसिकली आपल्याला एक स्लरी बनवायची आहे, ती जास्त घट्ट किंवा जास्त पातळ बनवायची नाही आहे. आपल्याला जो कटलेट आपण बुडवणार आहे ना, तो ट्रान्सपरंट असा दिसला पाहिजे, इतपत आपल्याला ती पातळ बनवून घ्यायची आहे. ठीक आहे, स्लरी बनवून झाली आहे का आणि आपले कटलेटसुद्धा मी 15 ते 20 मिनटं ठेवले होते फ्रीजमध्ये. मस्त त्यांचा आता शेप पहा, मग अशी थोडेसे लूज होते, आता जरा थिक झालेले आहेत. स्लरी बनवल्यानंतर ती जेव्हा वापरायची असेल तेव्हा तिला चमच्याने पुन्हा एकदा फिरवून घ्यायचं आहे. आता पहा, मी कटलेट त्या स्लरीमध्ये टाकून घेतलेलं आहे. पाहू शकता ती किती पातळ आहे की कटलेट आपल्याला पूर्णपणे दिसतं आहे. जास्त घट्ट काही घेऊ नका. आता ज्या पद्धतीने मी इथं ब्रेड क्रममध्ये घोळून घेते ना, त्या पद्धतीने घोळून घ्यायचे आणि त्या ब्रेड क्रमला थोडंसं प्रेस करून घ्या. फरक काय पडत नाही आहे, पण ते तेलामध्ये ब्रेड क्रमसुद्धा पडणार नाही आणि आपलं तेलसुद्धा स्वच्छ राहील. आता ह्या पद्धतीनं आपण सगळे कटलेट बनवून घेणार आहे. पण आता जर हे जे आपण असे कटलेट बनवून ठेवलेले आहेत ना, ते कटलेट तुम्ही आदल्या दिवशी बनवून सुद्धा ठेवू शकता किंवा अगोदर बनवायचे आणि पार्टीच्या वेळेला तुम्ही ते तळून घेऊ शकता किंवा तळूनसुद्धा बऱ्यापैकी ठेवू शकता. आणि त्याच्यानंतर मग तुम्ही जेव्हा पाहुणे येतील तेव्हा एकदम मोठा गॅस करायचा आणि पटकन डीप फ्राय करून घ्यायचे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, म्हणजे तुमचं वेळेची सुद्धा बचत होईल. आता जे मला एअर फ्रायरमध्ये करायचे आहे ते सुद्धा मी इथं करून घेते आहे. त्यांनासुद्धा कोटिंग करून घेऊया आपण. प्रोसिजर एकदम सेम आहे. आता हे सगळे झाले आहेत, या स्टेजला आपण हे फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता आणि पाहुणे आल्यावर पुन्हा तळू शकता. आता तळताना काय करायचं आहे, तेल एकदम कडकडीत गरम करायचे आणि टाकल्यानंतर काही सेकंदातच तुम्ही गॅस बारीक करायचा आहे. आता आपलं ब्रेडचं कोटिंग हे एकदम त्याला चिटकून बसलेले, ते आता निघणार नाही आणि तेलसुद्धा खराब होणार नाही. आता तळायला टाकल्यानंतर 5 मिनटं तरी तुम्ही गॅस मीडियम टू लोवर ठेवायचा आणि हे आतपर्यंत शिजायला हवेत. गॅस मोठा ठेवला तर बाहेरून काळे होतील आणि आतमध्ये कच्चे राहतील. आता जेव्हा आपले 5 मिनटं झाल्यानंतर पुन्हा 1 मिनटं गॅस मोठा करायचा आहे आणि मग तुम्ही ते तळून घ्यायचे. याने काय होतं की ते कटलेट जे आहे ते तेल रिलीज करतात, जास्तीचं तेल आहेत ना ते बाहेर सोडतात. म्हणून नेहमी प्रत्येक वेळी लक्षात ठेवा, तळताना शेवटी गॅस मोठा करायचा, म्हणजे पदार्थ तेल आपोआप सोडतो.
आता आपण हे छानपैकी गोल्डन ब्राऊन झालेले आपले कटलेट रेडी झालेत. आता मी ते काढून घेते. आता हे तळलेले कटलेट आपले रेडी आहेत. आता एअर फ्रायरमधले पहा मी त्याच्यात ठेवते. मी 7 मिनटासाठी दोन्ही बाजूनी 7-7 मिनटं लावले हाय पॉवरला आणि ब्रशनी तेल त्याला लावून घेतलं होतं. मस्त असे आपले ते सुद्धा कटलेट रेडी झालेले आहेत. पाहू शकता तुम्ही हे कटलेटसुद्धा पहा, त्यांचा आवाजसुद्धा ऐका. एकदम छान कुरकुरीत असे हे कटलेट बनतात आणि झटपट किटी पार्टीसाठी किंवा बर्थडेसाठी तुम्ही बनवू शकता. फरक फक्त एअर फ्रायरमधले कलर त्याला येत नाही आणि तळलेले आपले डार्क ब्राऊन कलर येतो छानपैकी.
पाहू शकता तुम्ही.
तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा.
ठीक आहे. आणि हे जे आहेत ना एअर फ्रायरमधले ते सुद्धा खूप छान झाले.
मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट द्या. झटपटसुद्धा बनते आणि अगोदर करून ठेवले ना तर वेळेलासुद्धा तुम्ही करून खाऊ शकता, टिफिनलासुद्धा देऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.